साऱ्या देशभर हा मुद्दा जो चर्चेला गेला त्याचं कारण ही जी पायाभूत सेवांच्या निर्मितीबद्दल जे प्रश्न त्याच वेळेला उपस्थित होत होते, त्याच प्रतिमा आपल्या समोर येत होत्या. या पायाभूत सेवांच्या संदर्भातले भ्रष्टाचार, कोसळणारे पूल आणि यामुळे हा प्रश्न, पुतळ्याचा प्रश्न हा देशभर गाजला. मोठमोठे उड्डाण पूल, बहुपदरी रस्ते, बुलेट ट्रेन ही देशाच्या आकांक्षांची म्हणजे स्वप्नांची प्रतीके बनली आणि आता या स्वप्नांना तडे जाऊ लागले. जर वास्तवतेचे भान सुटणार असेल तर त्या स्वप्नाची तपासणी करणं आवश्यक आहे. आणि गेल्या दहा वर्षात नेमकं असंच घडलं. आर्थिक महासत्ता, विश्वगुरू या सगळ्या घोषणांमुळे आपले वास्तवतेचे भानच हरवले होते. नमस्कार. मनाशी काही स्वप्न बाळगणं ही वाईट गोष्ट नसते, कारण स्वप्न आपल्याला प्रेरणा देतात कृती करण्याची. आणि ती स्वप्न पूर्णतः जरी साकार झाली नाहीत तरी आपल्या कृतीला ती स्वप्ने दिशा देतात. पण ही जर स्वप्न स्वप्न वास्तवतेचं आपलं भान घालवणारी असतील तर तर अशा स्वप्नांना म्हणतात दिवा स्वप्ने. तर अशी दिवा स्वप्ने आपल्याला सभोवतालचं जग विसरायला भाग पडतात आणि हे खूप घातक असतं. शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर जो जनक्षोभ उसळला होता तो आता मावळला आहे, ती घटना आता जुनी झाली आहे. पण इथे प्रश्न असा आहे की तो जनक्षोभ फक्त पुतळ्यापुरताच मर्यादित होता का? म्हणजे त्याच्याबरोबरच रस्ते, पूल या पायाभूत सुविधांच्या निर्मितीमधली अकार्यक्षमता, भ्रष्टाचार हे मुद्दे देखील या आंदोलनामुळे राजकीय पटलावर पुतळ्याच्या निमित्ताने येत होते. पुतळ्याच्या पडण्याला लाभलेली पार्श्वभूमी ही अगदी राष्ट्रीय महामार्गावर पसरलेल्या खड्ड्यांच्या जाळ्याची, पडणाऱ्या पुलांची, कोसळणाऱ्या विमानतळांची होती. ही पार्श्वभूमी नसती तरीही Maharashtra त पुतळा प्रश्नावर एवढा जनक्षोभ निश्चितपणे उसळला असता. पण साऱ्या देशभर हा मुद्दा जो चर्चेला गेला त्याचं कारण ही जी पायाभूत सेवांच्या निर्मितीबद्दल जे प्रश्न त्याच वेळेला उपस्थित होत होते, त्याच प्रतिमा आपल्या समोर येत होत्या. या पायाभूत सेवांच्या संदर्भातले भ्रष्टाचार, कोसळणारे पूल आणि यामुळे हा प्रश्न, पुतळ्याचा प्रश्न हा देशभर गाजला. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकांच्या निकालानंतर देशात विकासाच्या संदर्भात मोठी आशा आणि उत्साह होता. अगदी अल्पावधीत आपला देश विकासाच्या रस्त्यावर भरधाव वेगाने धावू लागणार आणि प्रगत देशांच्या पंगतीत जाऊन बसणार अशी आशा होती. त्या आधीच्या म्हणजे दोन हजार चौदा सालच्या आधीच्या दहा वर्षात देशाचा सरासरी आर्थिक वृद्धी दर हा स्वतंत्र भारताच्या इतिहासातील सर्वात जास्त होता. शेवटच्या दोन वर्षात म्हणजे बारा तेरा तेरा चौदा या दोन वर्षात तो घसरला, तरी दहा वर्षातील सरासरी अशा वाढ सर्वात जास्त आर्थिक वृद्धी दराने लोकांच्या आकांक्षा खूप वाढल्या होत्या आणि या आकांक्षांचं प्रतिनिधित्व देशातील तथाकथित मध्यम वर्ग करत होता. तथाकथित मी अशासाठी म्हटलं की प्रत्यक्षात स्वतःला मध्यम वर्ग समोरा म्हणवणारा हा वर्ग देशातील सर्वात वरच्या थरातील दहा टक्के लोकांचा आहे. म्हणजे जर देशातील सर्व लोकांची आपण जर अशी उतरत्या क्रमाने रचना केली, सर्वात श्रीमंत आणि सर्वात गरीब, सर्वात खाली सर्वात श्रीमंत, सर्वात वर, तर वरचे जे दहा टक्के लोक आहेत ना त्याच्यामध्ये खरं तर हा वर्ग आहे जो स्वतःला मध्यम वर्ग समजतो. आणि त्यातल्या अनेक लोकांसाठी या प्रगत देशातील जीवनाचं आकर्षण असणं स्वाभाविक होतं. त्यातील काही जण तसं जीवन जगायलाही लागलेला होता. तर या वर्गाची स्वप्ने, आकांक्षा हे आणि आर्थिकदृष्ट्या त्यांच्या खाली असलेल्या ऐंशी टक्के लोकांच्या आकांक्षा यात काही भेद नव्हता. कारण बहुपदरी रस्त्यावरून मोठमोठे टोल भरून फक्त काही श्रीमंत लोकांच्या मोटारीच धावणार असे नव्हते. याच रस्त्यामुळे, पायाभूत सेवांच्या निर्मितीमुळे देशात परकीय गुंतवणूक येणार होती आणि ऐंशी टक्के लोकांना रोजगार मिळणार होते अशी आकांक्षा होती. मोठमोठे उड्डाण पूल, बहुपदरी रस्ते, बुलेट ट्रेन ही देशाच्या आकांक्षांची म्हणजे स्वप्नांची प्रतीके बनली आणि आता या स्वप्नांना तडे जाऊ लागलेत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पडणे, त्यातील कथित भ्रष्टाचाराची चर्चा सुरू होणे किंवा पावसाळ्यानंतर इतर पायाभूत सेवांच्या गुणवत्तेसंदर्भात, निर्मितीतील भ्रष्टाचाराच्या संदर्भात प्रश्न निर्माण होणे ही ही हे तर या स्वप्नांच्या प्रतीकांना जाणारे तडे. आता प्रतीकांना तडे झाले गेले हे ठीक आहे, पण स्वप्नांना का तडे जायला लागलेत आणि स्वप्नांना तडे जात आहेत का आणि का जात आहेत? आपली एक आशा होती की पायाभूत सेवांची जलद निर्मिती करून आपण जागतिक भांडवलाच्या गुंतवणुकीचे सर्वात आकर्षक स्थान ठरू, कारण ते स्थान शी जिनपिंग यांच्या अतिशय व्यक्तिकेंद्री एकाधिकारशाहीमुळे चीन गमावतो आहे आणि हे आणि जागतिक भांडवल चीनला पर्याय शोधत आहे आणि त्यामुळे आपली आशा अशी होती की तो पर्याय भारत म्हणून भारत उद्याला म्हणून उद्याला भारत उद्याला येईल, कारण आपली ही इन्फ्रास्ट्रक्चर development. पण दुर्दैवाने आपल्याला हे साधता आलेले नाही. याची अनेक कारणं आहेत. या या दोन विशिष्ट उद्योग समूहांना प्राधान्य देणारे देण्याचे केंद्र सरकारचे धोरण हे त्याचं एक महत्वाचं कारण असल्याची टीका केंद्र सरकारमध्येच असलेले अरविंद सुब्रमण्यन भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार होते, त्यांनी केलेली आहे टीका. तर मुद्दा असा की राजकीय दृष्ट्या अतिशय ताकदवान नेत्याने काही निर्णय अगदी धडाक्यात नाट्यमय पद्धतीने घेतले आणि देशाच्या विकासाची गती जोरात सुरू झाली, असं यापुढे होणार नाही. मार्ग खडतर आहे आणि प्रतिमांचे तडे हे स्वप्नांचे तडे बनायला लागलेले आहेत. याचं कारण या खडतर वास्तवाचं आता आपल्याला आकलन होऊ लागलेलं आहे. विशेषतः या मध्यम वर्गाला, काही लोकांना तरी त्याचं आकलन होऊ लागलेलं आहे. कारण देशातील ऐंशी टक्के कुटुंब ही आजही महिन्याला वीस हजार रुपयापेक्षा कमी उत्पन्न मिळवतात. हे भान आता पुढे येत आहे. उत्साह असणे आणि आकांक्षा असणे ही चांगलीच गोष्ट आहे, पण त्याचा परिणाम म्हणून आपण आता कोठे आहोत याचं भानच सुटणं हे जास्त गंभीर आहे. आणि गेल्या दहा वर्षात नेमकं असंच घडलं. आर्थिक महासत्ता, विश्वगुरू या सगळ्या घोषणांमुळे आपले वास्तवतेचे भानच हरवले होते. विकासाच्या प्रश्नाच्या जटिलतेचे आकलन करून घ्यायला हा समाजाचं वैचारिक नेतृत्व करणारा आपला हा तथाकथित मध्यमवर्ग तयारच नव्हता. या मध्यम वर्गाने वास्तवतेचे भान पूर्ण सोडले होते. ते भान अजूनही आलेले आहे असं नाही, पण विश्वगुरू, महासत्ता वगैरे आभासमयी मनोविश्वाला आता तडे जायला लागलेले आहेत आणि ही स्वागतार्ह गोष्ट आहे. स्वप्न दाखवणं ही आवश्यकच असते, म्हणजे कुठल्याही राज्यकर्त्या, पक्षाला, नेत्याला स्वप्न दाखवणं समाजाला हे आवश्यक असतं, पण त्याची परिणिती, त्याचा परिणाम म्हणून जर वास्तवतेचे भान सुटणार असेल तर त्या स्वप्नाची तपासणी करणं हे आवश्यक आहे. आज आपला अर्थवृद्धी दर, जीडीपी ग्रोथ ज्याला म्हणतात, म्हणजे वस्तू आणि सेवांच्या निर्मिती आणि सेवांच्या निर्मितीचा दर असं आपण ढोबळमानाने म्हणू, हा किती आहे हे पाहता आपण कोणत्याही परिस्थितीत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देश होऊ शकत नाही. चीन सारखा सलग तीन दशके दहा टक्के आर्थिक वृद्धी दर असलेला देश देखील अजून विकसित देश नाही. आणि दरडोई उत्पादन उत्पादनात दरडोई उत्पन्नात चीन हा भारतापेक्षा अडीच पट अधिक श्रीमंत आहे, तरी देखील तो अजूनही विकसित देश नाही. विश्वगुरु, महासत्ता या शब्दांची भुरळ आपल्यावर इतकी मोठी आहे की आपण इतर देशांच्या तुलनेत कोठे आहोत हे मोजण्याचा निकषच आपण बदलला. खरं तर इतर देशांच्या तुलनेत आपण कोठे आहोत हे पाहण्यासाठी देशाच्या अर्थव्यवस्थेचा आकार जीडीपी हा अत्यंत चुकीचा निकष आहे, कारण त्यावरून देशातील नागरिकांचे जीवनमान इतर देशांच्या तुलनेत कसे आहे हे कळत नाही. आपण तिसऱ्या स्थानावर आहोत का दुसऱ्या आहोत यांनी काही कळत नाही. तर हे कळण्याचा निकष म्हणजे सरासरी दरडोई उत्पन्न, सरासरी देशातील नागरिक हे दरडोई किती उत्पन्न कमवत आहेत, आणि या निकषानुसार आपला देश जगात एकशे सदतीसाव्या स्थानावर आहे, म्हणजे एकशे छत्तीस देश आपल्या वर आहेत.
आणि दोन हजार सत्तेचाळीस साली आपण कुठे असू, तर याचं एक अत्यंत धक्कादायक उत्तर असं की आपण आज ज्या गतीने प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीत प्रगती करत आहोत तीच गती जर आपण राखली तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत प्राथमिक शिक्षण पूर्ण केलेल्या परंतु एक परिच्छेद देखील नीट वाचता न येणाऱ्या मुलांच्या वीस कोटी मुलांच्या मुलांची आपण दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भर टाकलेली असेल. म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत वीस टक्के वीस कोटी आणखीन अशी मुलं असतील की ज्यांना एक परिच्छेद देखील प्राथमिक शिक्षण पूर्ण करून देखील ते वाचता येणार नाही. हे अतिशय निराशाजनक आहे, अतिशय दुःखजनक आहे. पण प्रबळ राजकीय इच्छाशक्ती असेल तर हे अत्यंत निराशाजनक भविष्य आपल्याला बदलता येईल. पण असं व्हायचं असेल तर वास्तवतेचे भान सोडायला लावणाऱ्या स्वप्नांपासून आपली सुटका व्हायला हवी. आणि आज अशा स्वप्नांना तडे जात आहेत याच्या खुणा जाणवू लागल्या आहेत आणि ही अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. धन्यवाद.